मित्र हो, गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी काही स्थित्यंतरं घडली त्याला ठाण्याचा एक खूप मोठा कंगोरा आहे आणि त्यातही या ठाण्यातल्या anand dighe यांचं जे काही योगदान आहे किंवा anand dighe यांना ज्या काही गेल्या 2 वर्षामध्ये अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या वेगवेगळ्या ST गाड्या असतील किंवा होर्डिंग्स असतील किंवा सरकारी उपक्रम असतील याच्यात जे काही स्थान मिळालेलं आहे ते पाहता आनंद दिघेंना त्यांच्या हयातीत किंवा त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत जितकी लोकप्रियता किंवा जितकी प्रसिद्धी मिळाली नसेल तितकी प्रसिद्धी या 2 वर्षात मिळाली. पण नुकतंच ठाण्यातल्या त्यांच्या आनंद मठामध्ये जो प्रकार घडलेला आहे तो प्रकार ज्यांचं ज्यांचं आनंद दिघेंवर प्रेम होतं किंवा ज्यांची आजही श्रद्धा आहे अशा अनेकांच्या श्रद्धेला ठेच पोचवणारी गोष्ट घडलेली आहे. आणि त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री की ज्यांच्याकडे प्रचंड अशा स्वरूपाचे अधिकार आहेत, कायदा आणि सुव्यवस्था आहे आणि कोणावरही किंवा गैरप्रकारावरही कारवाई करण्याचे अधिकार आहेत, ते खरंच ते वापरणार आहेत का की ठाण्याच्याच पद्धतीत बोटचेपेपणा करत anand dighe यांच्या पुनीत स्पर्शाने पावन झालेल्या आनंद मठाचं पावित्र्य आणि महात्म्य हे दोन्हीही तेच मुख्यमंत्री eknath shinde रसातळाला घालवणार आहेत का, की आनंद दिघेंवर त्यांची असलेली जी असीम श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी याच्या पुढे या आनंद मठामध्ये अशी कोणतीही गैरगोष्ट घडणार नाही याचं आश्वासन ते त्या महाराष्ट्राला आणि आनंद दिघेंच्या लाखो अनुयायींना देणार आहेत का, हाच आपला प्रश्न आहे. काय घडलंय आनंद मठामध्ये आणि काय नेमकं चुकलंय आणि जे चुकलंय त्याच्यामुळे ठाणेकरांमध्ये आणि विशेषतः anand dighe यांच्या जाण्यानंतर इतक्या वर्षांनी त्यांच्यावर असीम निष्ठा राखणाऱ्या जे काही आनंद सैनिक आहेत किंवा जे शिवसैनिक आहेत किंवा जे anand dighe यांना मानणारे लोक आहेत या सगळ्यांच्या मनात प्रश्न पडलाय, काय घडलंय नेमकं ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, shiv sena प्रमुखांचा एक अत्यंत निष्ठावंत कडवट हिंदुत्ववादी कार्यकर्ता किंवा सहकारी म्हणून आपण सगळे आनंद दिघेंना ओळखतो. आपण गुगल सर्च केलं तर तिथे आपल्याला आनंद दिघेंचं काम दिसतं किंवा आपण इतर जे काही पुस्तकांचे रेफरन्स चाळले तर आपल्याला anand dighe समजून घेता येतात. इतकंच नव्हे तर ठाण्यातल्या कोणत्याही माणसाला तुम्ही आज जर भेटलात तर आपल्याला कळतं की anand dighe हे नेमके काय होते आणि कोण होते. तर याच आनंद दिघेंनी ठाण्याचा जो संपूर्ण राजकीय गड आहे हा बांधलेला होता. ते ठाण्याचे फार मोठे कोणी पदाने नेते नव्हते, पदानी मंत्री नव्हते, नामदार खासदार कोणी नव्हते, ते होते फक्त शिवसेनेचे ठाण्याचे जिल्हा प्रमुख. पण याच आनंद दिघेंनी आपल्या एका वेगळ्या कार्यशैलीने, आपल्या वेगळ्या दातृत्वाने आणि वेगळ्या आदरयुक्त भीतीने आणि दराऱ्याने संपूर्ण thane जिल्हाच नव्हे तर thane जिल्ह्याशी संलग्न असलेल्या इतर अनेक जिल्ह्यांपर्यंत आणि महाराष्ट्राच्या अनेक भागांपर्यंत स्वतःच्या कामाचा ठसा सोडलेला होता. कधी कोणाला अडल्या नडल्याला जो कोणी रुग्ण असेल त्याला मदत करणं किंवा एखाद्या अन्यायग्रस्ताला मदत करणं हे ठाण्याच्या पलीकडे जाऊन आनंद दिघेंनी आपल्या वेगळ्या पद्धतीत केलेलं होतं. संघटनेमध्ये त्यांची एक वेगळी ओळख आणि एक वेगळं वजन होतं. त्याच आनंद दिघेंचा शिष्योत्तम असलेले eknath shinde हे सध्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहेत. आणि जेव्हा 2 वर्षापूर्वी महासत्तांतर घडवलं एकनाथ शिंदेंनी, त्यावेळेला त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आनंद दिघेंना जे स्थान दिलं ते स्थान पाहता अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या प्रत्येक माणसाला anand dighe यांची वेगळी ओळख एकनाथ शिंदेंनी करून दिली. त्याबद्दल ठाणेकरांनी आणि दिघेंवर प्रेम करणाऱ्या अनेकांनी एकनाथ शिंदेंचं कौतुक तर करायलाच हवं आणि आभारही मानायला हवे. पण याच एकनाथ शिंदेंनी आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर अगदी जीर्णावस्थेत असलेल्या आनंद दिघेंच्या आनंद मठाची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेतला. हा जो मठ आहे हा एका पारसी संस्थेचा होता. या संस्थेकडून तो हस्तांतरित करून घेण्यात आला आणि त्यानंतर त्याच्यावरती डागडुजी करण्यात आली, त्याची बांधणी करण्यात आली आणि ती केलेली बांधणी ही अधिक लखलखीत चकचकीत अशा स्वरूपाची केली गेली. त्यामध्ये लाकडी कामाचा वापर केला गेला, त्यामध्ये काही दगडांचा वापर केला गेला, त्यामध्ये काही कलाकुसर वापरण्यात आली आणि तो आनंद मठ हा नव्या रूपात समोर आणण्यात आला. आता सध्या आनंद मठामध्ये अनेक लोक आजही आपल्या समस्या घेऊन येतात. शिवसेनेचे अनेक नेते मंडळी तिथे बसलेली असतात. ती आपल्या यथाशक्ती आणि जसा वेळ मिळेल तसा या सगळ्या लोकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. eknath shinde ही मुख्यमंत्री जरी असले तरी वेळात वेळ काढून या आनंद मठात पोहोचत असतात. याचं कारण काय, तर याचं कारण हा आनंद मठ ठाण्याच्या राजकारणाशी, समाजकारणाशी आणि लोकोपयोगी कामांशी एक वेगळं आपलं स्वतःचं ऋणानुबंधांचं नातं जपून आहे. या आनंद दिघेंच्या मठामध्ये प्रचंड कडक शिस्त पाळली जायची, तितकीच म्हणजे तितकाच हिंदुत्ववाद जोपासला जायचा आणि त्याचबरोबरीने मुस्लिम बांधवांना सुद्धा तिथे तितकंच प्रेम मिळायचं, हे आनंद दिघेंचं वैशिष्ट्य होतं. पण या सगळ्या गोष्टी करत असताना, अडल्या नडल्याच्या उपयोगात येत असताना या आनंद दिघेंच्या आनंद मठामध्ये कधीच अनुचित प्रकार घडला नाही. तिथे एखादी गोष्ट जर ठेवलेली असेल तर तिथली गोष्ट उचलून घेऊन जाण्याची कुठल्याही चोराची किंवा कुठल्याही लंपट माणसाची क्षमता नव्हती, किंबहुना ते धाडस कोणी केलं जात नव्हतं. अनेक गोष्टी तिथे अशाच पडलेल्या असायच्या. अर्थात त्या जीर्णावस्थेत असलेल्या वास्तूमध्ये आनंद दिघे यांचा स्वतःचा एक वेगळा दरारा होता आणि याच दराऱ्याच्या मुळे त्या वास्तूचं एक पावित्र्य आणि महात्म्य तयार झालं होतं. पण हे पावित्र्य आणि महात्म्य काही मंडळींनी धुळीला मिळवलंय. काय झालंय ते आपण आधी स्वतः बघा आणि त्यानंतर मी पुढे आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, आता आपण पाहिलं की कशा स्वरूपात आनंद दिघेंच्या मठामध्ये नोटांची उधळण केली जाते. याच्यामधला एक तरुण ज्या पद्धतीच्या नोटा उडवतोय, या पद्धतीच्या नोटा मित्र हो फक्त लेडीज बारमध्येच उडवल्या जातात. आनंद दिघे यांच्या तसबिरीच्या समोर या नोटा उडवत असताना अनेक लोक ते पाहतायत आणि मला जो आक्षेप आहे तो इतक्यासाठीच आहे की आनंद दिघे यांच्या नजरेचा एक अंगार होता. त्यांनी जर एखाद्या तिरक्या नजरेने एखाद्या माणसाकडे पाहिलं तर शेजारी असलेले शिवसैनिक त्या नजरेला नेमकं काय म्हणायचंय हे ऐकण्यासाठी समर्थ असायचे. किंवा आनंद दिघेंनी जर समजा आपल्या दाढीवरून हात फिरवला की त्यानंतर पोलीस अधिकारी असो, वैद्यकीय अधिकारी असो, पण इतकंच काय मित्र हो, ठाण्याच्या न्यायालयातले न्यायाधीश असो, त्यांना आनंद दिघेंना काय म्हणायचंय हे देखील समजून जायचं. मग असं असणाऱ्या, इतका दरारा जपणाऱ्या, इतकं महात्म्य असलेल्या आनंद दिघेंच्या आनंद मठामध्ये जाऊन ढोल ताशे बडवत असताना, तिथे नोटा उडवल्या जात असताना शिवसेनेची नेते मंडळी काय करत होती हा माझा प्रश्न आहे. आता अनेकांना हे माहिती आहे की काही मंडळी असं म्हणतील की हे सगळं एकनाथ शिंदेंनी लक्ष द्यायला हवं होतं. मित्रांनो, मला सांगा, राज्याचा मुख्यमंत्री हा या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी खरंच सक्षम असेल का? की त्यांच्याबरोबर माझा जो सतत आरोप आहे की eknath shinde यांच्याबरोबर फक्त कामं करून घेणारे, टेंडर मिळवणारे आणि स्वतःचं उखळ पांढरं करणारे लोकच अधिक मोठ्या प्रमाणात गोळा झालेत. अधिक मोठ्या प्रमाणात म्हटलं मी, सगळे तसे असतील का तर नाही, पण आता हे मुख्यमंत्री आहेत, यांच्याकडून जितकं आपल्याला ओरबडता येईल, जितकं आपल्याला मिळवता येईल तितकं मिळवायला हवं, हीच ती वेळ आहे असं म्हणून अनेकांनी एकनाथ शिंदेंना घेरलेलं आहे. पण त्या स्वार्थी आणि लंपट लोकांकडे आनंद दिघेंच्या आनंद मठाचं महात्म्य राखण्याची तयारी देखील नाहीये. हे ठाणेकरांचं आणि आनंद दिघेंच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक आनंद सैनिकांचं हे दुःख आहे. याच्यावर त्यानंतर केदार दिघे जे आहेत त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. मी वेगळी त्यांची एक मुलाखत या सगळ्या संदर्भात घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हे तर काय होतं, हे काय होतं ते मी आपल्याला सांगतो. ही होती गणेश विसर्जनाची बहुधा मिरवणूक आणि या मिरवणुकीतलं एक ढोल पथक तिथे गेलं, त्यांनी ढोल वाजवले. बघा, आनंद दिघे हे स्वतः अत्यंत कर्मठ हिंदुत्ववादी नेते होते. ते अगदी रंगपंचमीचा किंवा धुळवडीचा सण साजरा करायचे, त्यांची दहीहंडी ही मानाची दहीहंडी समजली जाते. हे सगळं जरी खरं असलं तरी असा छछोरपणा हा कधीही स्वर्गीय आनंद दिघेंनी खपवून घेतला नाही. जर आपला गुरु असा छछोरपणा खपवून घेत नाहीये तर त्यांचा शिष्योत्तम असलेल्या eknath shinde यांना आता फक्त गप्प बसून चालणार नाहीये. याचं कारण काय, तर तिथे दोन पोलीस कर्मचारी सतत सुरक्षेसाठी तैनात असतात. ते पोलीस कर्मचारी कुठे गेले होते? या संपूर्ण वास्तूची उभारणीपासूनची जबाबदारी हेमंत पवार यांच्यावर असते. शहर प्रमुख आहेत ते शिवसेनेचे, माझे मित्रही आहेत व्यक्तिगत, पण हेमंत पवार काय करत होते या ठिकाणी? आनंद दिघेंच्या दहीहंडीचा असो किंवा इथल्या कोणत्याही कार्यक्रमाची जबाबदारी प्रामुख्याने ज्या सुधीर कोकाटेंवर असते, ते सुधीर कोकाटे या संदर्भात काय करणार आहेत? हे तरुण याच भागातले होते, हे शिवसैनिकच आहेत, हे देखील मी आपल्याला नमूद करतो, हे कोणी दुसऱ्या पक्षाचे नाहीत. मग जर हे शिवसैनिक आहेत तर यांना आनंद दिघेंच्या शिस्तीचा विसर पडला होता का? आनंद दिघेंच्या महात्म्याचा विसर पडला होता का? आनंद दिघेंच्या कामाचा विसर पडला होता का? की या सगळ्यांना त्यांच्या हातात असलेल्या नोटांच्या बंडलामुळे आणि हातातल्या नोटांमुळे एक वेगळा कैफ किंवा माज आला होता का? हा माज ठाणेकरांनी उतरवायला हवा, मतदारांनी उतरवायला हवा की eknath shinde आणि त्यांचे सहकारी असलेले जिल्हा प्रमुख आणि नवनियुक्त खासदार जे आहेत नरेश म्हस्के ते उतरवणार आहेत? याच्यावर मी असं ऐकलं, मी अधिकृतरित्या अजून तो बाईट माझ्यापर्यंत पोहोचलेला नाहीये, की नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की ती लहान मुलं होती. मित्र हो, ज्या तरुणाबद्दल माझा आक्षेप आहे तो तरुण लहान होता, की नरेश म्हस्के यांची दृष्टी लघुत्तम झाली आहे, हे देखील आता आपण तपासायला हवं. नेता जसा मोठा होतो, तो राजकीय वेगवेगळ्या पदांवर पोहोचतो, त्याच्यावरती राजकीय झूल चढते, त्यावेळेला तो आपल्या अवतीभोवतीचं सोयीचं राजकारण करत असतो. anand dighe यांनी त्यांच्या संपूर्ण तहयातीत कोणतीही निवडणूक लढवली नाही, कोणतंही संसदीय पद स्वीकारलं नाही आणि त्यामुळेच कदाचित anand dighe एखादा निर्णय थेट आणि बिनधास्तपणे घेऊ शकत असत, एखाद्यावर कारवाई करण्याचं धाडस दाखवू शकत असत. हा प्रकार काहींना तो प्रचंड गंभीर वाटणार नाही, पण ज्यांनी आनंद दिघेंना पाहिलंय, ज्यांनी आनंद दिघेंचं महात्म्य आणि पावित्र्य पाहिलंय, ज्यांनी आनंद दिघेंचा करिश्मा पाहिलाय, त्या सगळ्यांना हा प्रकार खटकल्याशिवाय राहणार नाही. मित्र, माझी अपेक्षा ही eknath shinde हे मुख्यमंत्री जरी असले तरी ज्या एकनाथ शिंदेंना मी ओळखतो किंवा त्यांचे जे काही सहकारी की ज्यांचं आजही आनंद दिघेंवर प्रेम आहे मित्र हो, मग ते राजन विचारे असतील किंवा केदार दिघे असतील, ते अशोक वैती असतील किंवा ते विलास जोशी असतील, या प्रत्येकाने या प्रकाराकडे आता उघड्या डोळ्यांनी बघण्याची गरज आलेली आहे. याचं कारण काय, तर यातली जे मी नाव प्रत्येक नाव जे घेतलेलं आहे या प्रत्येक नावाला आनंद दिघेंच्या महात्म्याचा आणि आनंद दिघेंच्या करिश्म्याचा एक स्पर्श झालेला आहे. मग तो अगदी पोरसवदा असलेला श्रीधर खोपकर प्रकरणातला आरोपी अशोक वैती असू द्या, जो नंतर पुढे ठाण्याचा महापौर झाला, किंवा कुठलीही निवडणूक असू द्या, आनंद दिघेंच्या आदेशानुसार अनेकांचे हजारो लोकांचे फॉर्म भरणारे विलास जोशी असू द्या, या प्रत्येकाचं, किंवा eknath shinde असू द्या, राजन विचारे असू द्या, की राजन विचारे यांना एक आदेश दिला आनंद दिघेंनी की तुझं पद उद्यापासून एकनाथ शिंदेला द्यायचंय, त्या एकनाथ शिंदेना सभागृह नेता केलं, या प्रत्येकाचं आनंद दिघेंबरोबर काहीतरी देणं आहे. मला असं वाटतं हा जो ठाण्यात घडलेला किळसवाणा आणि ओंगळवाणा प्रकार आहे, जो आनंदाश्रमात घडवण्यात आला किंवा घडला गेला, तो चुकून घडलेला नाही मित्र हो. कारण आपण बघू शकताय या प्रकरणामध्ये एखाद्या देवळात आपण पादत्राणांसहित जाणं किंवा आपले जोडे घालून जाणं, चुकून जाणं आणि मुद्दामून जाणं याच्यामधला जो फरक असतो तो फरक आनंदाश्रमातल्या या ढोल ताशा पथकाच्या बाबतीत घडलेला आहे. या आनंदाश्रमामध्ये बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ठाण्याचे पोलीस आयुक्त काय निर्णय घेणार आहेत? आज जर समजा तिथे एक ढोलपथक शिरतं आणि असा प्रकार घडतो जो आनंद दिघेंचा शिष्योत्तम राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असताना त्यांच्या राजकारणाला किती बाधा करेल याचा विचार केला जात नाही, त्याच वेळेला पोलीस आयुक्तांनी हे समजून घ्यायला हवं की इतकी संवेदनक्षम वास्तू ज्या कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्ताच्या अंतर्गत सोपवलेली आहे ते कर्मचारी खरंच कर्तव्यदक्ष आहेत, कामचुकार आहेत की आणखी काही आहेत, याचा शोध आता आयुक्तांनी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, आनंद दिघेंच्या आश्रमामध्ये घडलेला हा प्रकार भविष्यात घडू नये अशा स्वरूपाचा कोणताही प्रकार यासाठीच केलेला हा व्हिडिओ प्रपंच आहे. eknath shinde यांना राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असताना एखादा अशुभ योग घडवण्याचा माझा विचार नाही किंवा आनंद दिघेंचे जे कोणी विरोधक असतील किंवा समर्थक असतील त्यांच्या कोणाच्याही बाजूने जायचं नाही. आनंद दिघे यांच्याशी माझे व्यक्तिगत मित्र होते, मैत्र होतं किंवा परिचय होता. त्यांचं काम, त्यांचं पावित्र्य, त्यांचं महात्म्य आणि त्यांचं समर्पण या सगळ्या गोष्टी जवळून पाहिलेला एक व्यक्ती म्हणून आनंद दिघेंच्या आश्रमामध्ये जे घडलं ते ठाणेकरांच्या डोळ्यात पाणी आणणारं आणि तितकंच मस्तकामध्ये संतापाची चीड आणणारंही आहे. आणि त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी भविष्यात या अशा गोष्टी घडू नये याच्यासाठी अगदी ठोस पावलं उचलणं हीच आनंद दिघे यांना त्यांचा फोटो होर्डिंगवर लावण्यापेक्षा अधिक मोठी श्रद्धांजली ठरू शकेल असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतंय मित्र हो, आनंद दिघेंच्या आनंदाश्रमामध्ये हे सगळं जे सुरू झालेलं आहे किंवा त्याचा कॉर्पोरेट लुक आणून ते काही विशिष्ट पद्धतीने उपयोगात आणलं जात आहे असा आरोप केला जातोय, याबद्दल आपलं काय मत आहे? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर याच्या पुढचा व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, कारण तोपर्यंत eknath shinde या सगळ्या प्रकारावर व्यक्त होणार की नाहीत हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. मित्र हो, असेच काही अचूक, बोल्ड, बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं आणि समाजात घडणाऱ्या ज्या काही राजकीय, सामाजिक घटना आणि घडामोडी आहेत त्याच्या बाबतीत आपण सजग राहावं किंवा त्या आपल्यापर्यंत पोहोचवाव्यात हाच आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण दिलेला पाठिंबा हा दिवसागणिक वाढत चाललेला आहे आणि तो असाच वाढत जावो हीच आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.